नागपूरच्या संविधान चौकामध्ये वेगळ्या विदर्भाला घेऊन आजपासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे. तर आपल्यासोबत आहेत अ, विदर्भवादी नेते वामनराव चटप. काय सांगतात सर, काय सांगाल?
विदर्भ राज्य आंदोलन समितीने मिशन दोन हजार तेवीस अंतर्गत विदर्भ मिळवून द्या ही घोषणा केली आणि बा एकोणीस डिसेंबर दोन हजार बावीसपासून युद्धाचं ऐलान केलं. शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून राहू. आणि मग वेगळ्या माल सगळ्या आंदोलनं केली. लोकशाहीतली सगळी आंदोलनं झाल्यानंतर जब आदमी के सब सहारे टूट जाते तब वो भगवान का सहारा लेता. भगवान म्हणजे आत्मा, आत्मा म्हणजे आत्माराम. आणि म्हणून स्वतःच्या याला आम्ही आत्मचिंतन करून आत्मक्लेश आंदोलनाचा निर्णय घेतला आणि काहीही करून एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत विदर्भाचं स्वतंत्र राज्य निर्मा घटनेच्या आर्टिकल तीन क्रमांक कल प्रमाणे केंद्राने निर्माण करावं, त्यांना भाग पाडण्यासाठी म्हणून ही आत्मक्लेश आंदोलनाची सुरुवात आहे.
सर, आजपासून जर अ, हे मागणी मान्य झाली नाही तर यापुढे काय राहील?
यासाठी आमची कोर कमिटी आहे, कोर कमिटी निर्णय करेल आणि त्यापुढे पुढच्या आंदोलनाची घोषणा होईल. तुर्तास हा निर्णायक लढा म्हणून आम्ही उपोषणाचं हत्यार उपसला आहे.
तर अ, हे होते आपल्यासोबत वामनराव चटप, विदर्भवादी नेते. ऋषभ बरकुंडे, अभिजित भारत, नागपूर.
महाराष्ट्र शासन.